नमस्कार, माझं नाव राजू पिरंगे आहे, राहणार दोन नंबर झोपडपट्टी. गेल्या पाच दिवसापासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे माझ्या व माझ्या परिवारावर झालेल्या अन्यायाबद्दल न्याय मागण्यासाठी पूनम गेट येथे धरणे आंदोलन करत आहोत. तर माझ्या व माझ्या परिवाराला झालेल्या मारहाणीचं सर्व कथन मी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन यांच्याकडे आज पूर्णपणे समक्ष जाऊन घटनेची व्हिडिओ दाखवला व त्यांना झालेल्या अन्यायाचा पूर्ण प्रकार हे सांगितलेला आहे. तरी त्यांनी ते ऐकून घेतलेलं आहे आणि त्याबद्दल ती संबंधित लोकांवरती योग्य ती कारवाई करतील आणि कारवाई करून माझ्या परिवाराला न्याय मिळवून देतील असं मला प्रशासनाकडनं अपेक्षा आहे. तर त्या अपेक्षा प्रशासनानं पूर्ण केल्या पाहिजे, एवढंच माझी कळकळीची विनंती आहे.